आज आपण बनवणार आहोत दुकानातल्या सारखे केळी चिप्स. यासाठी आपल्याला केळीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि पूर्ण पांढरी शुभ्र अशी आतला गाभा आपल्याला घ्यायचा आहे आणि तेल उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर हा आपण केळी जी सोलून ठेवली होती तीच ती केळी आपण पूर्ण अशी किसून घेतलेली आहे. एकदम पातळ लेअरवरती किसून घ्यायचे, दोन मिनिटासाठी हलवून घ्यायचे आणि कुरकुरीत झाल्यानंतर ना आपल्याला काढून घ्यायचे. या पद्धतीने पूर्ण काढून घेतलेली आहे आणि आपण दुसऱ्या प्रकारचा के आपण चिप्स करणार आहोत. यासाठी आडवी केळी किसून घ्यायची, दोन मिनिटासाठी आपल्याला याला आपण परतून घ्यायचे. एकदम पातळ लेअर घ्यायची आहे करून आणि याला छान कुरकुरीत होईपर्यंत याला मीडियम गॅसवरती असे तळून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या अजिबात कलर डार्क होऊ द्यायचा नाही. तर पाहू शकता असे कुरकुरीत आपले झालेले आहेत. तर यावरती आपल्याला थोडीशी चटणी आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचे आणि अशी लालबुंद आपले परत केळी चिप्स तयार होणार आहेत. तर पाहू शकता असे कुरकुरीत असे कसे छान कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहे, एकदम मोकळे, अजिबात चिटकलेले नाहीत. तर यावरती मी थोडीशी चटणी, आपल्याला हवी तेवढी चटणी आणि मीठ टाकायचे किंवा तुमचे लहान लेकरं असतील तर तुम्ही कमी नुसतं फक्त मिठामध्ये करू शकता. तर या पद्धतीने चटणी मीठ टाकून मी हलवून पाहू शकता दुकानातल्यासारखे चिप्स तयार.